पावोशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची दयनीय अवस्था पावसामुळे इमारतीला गळती खालापूर तालुक्यातील वावोशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे सध्या पूर्णतः दुर्लक्षित असल्याचं पाहायला मिळत आहे सतत पडणाऱ्या पावसामुळे इमारतीला गळती लागली आहे विद्युत वायरी देखील उघड्यावर असल्यानं शॉक लागण्याची भीती व्यक्त केली जात आहे त्यामुळे या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीची डागडुजी करण्याची मागणी करण्यात येत आहे जर इमारतीची डागडुजी न केल्यास छावा संघटना तीव्र आंदोलन करेल असा इशारा छावा संघटना जिल्हाध्यक्ष तानाजी शिंदे यांनी प्रशासनाला दिला आहे मी छावा संघटना रायगड जिल्हा अध्यक्ष तानाजी भाऊ शिंदे प्राथमिक आरोग्य केंद्र वाऊशी इमारतीची दूर अवस्था झाली आहे भिंतीकडे भि भिंतीला तडे गेले आहेत इमारतीच्या विद्युत वायरमुळे शॉक लागत आहेत हे ग्रामीण भागात बहुतांश रुग्ण वाऊशी केंद्र केंद्रात येत आहेत त्यामुळे तात्काळ संबंधित यंत्रणाने दाक दखल घेऊन दागडुगी करावी अन्यथा प्रशासनाला प्रशासनाने दखल घ्या घेतली नाही तर छावा संघटना तीव्र आंदोलन करेल हे प्रशासनाने प्रशासनाला इशारा आहे प्रशासनाने ह्या इमारतीकडे दुर्लक्ष करू नये मा छावा संघटनेची हीच मागणी आहे की ही इमारत नव्याने बांधकाम करण्यात यावे प्रशासनाने हे लक्ष घालून सगळे डागडुगी काय आहे ते नव्याने करावे हे छावा संघटनेची मागणी आहे